राज्यामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आणि इंदापूर मतदारसंघ हा आता राज्याच्या चर्चेचा विषय झालेला आहे. आपल्याबरोबर असेच एक नेते, संयम, शांत आणि अभ्यासू नेतृत्व आहे, ज्यांचा जन्मच संघर्षातून राजकीय झालेला आहे, म्हणजे राजकीय संघर्षातून त्यांचा जन्म झाला आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. असे नेते माननीय हर्षवर्धन पाटील साहेब. पाटील साहेब, काय सांगाल? खरं तर काय काय लोकांना गॉडफादर असतं किंवा त्यांचे पाठबळ असतं, पण तुमचा जन्मच म्हणजे जो 1995ला संघर्षातूनच झाला, असंच तिकिटासाठी संघर्ष करावा लागला, त्यावेळेस काँग्रेसमध्ये होता. काय सांगाल?
चालायचं राजकारणामध्ये ह्या गोष्टी आता काय मला म्हणजे माझ्या तर व्यक्ती राजकीय जीवनामध्ये मला काही नवीन नाही आहे आणि प्रत्येक गोष्टीसाठी मला स्ट्रगल करावं लागलं, संघर्ष करावा लागला आणि राजकीय क्षितिजावर माझं व्यक्तिशः एक संघर्षमय जीवन आहे आणि त्यामुळं जे करायचं आहे ते जनतेच्या जीवावर करायचं, जे पुढं जायचं आहे ते जनतेच्या आशीर्वादानं जायचं आणि आपली जी प्रतिमा आहे, जनमानसामधली प्रतिमा, ते आमचे नेते कैलासवासी भाऊंनी जी काही शिकवण दिली आम्हाला त्या पद्धतीने राजकारण समाजकारण आपण करतो आणि साहजिक आहे भाऊंना पण त्यांच्या राजकीय जीवनामध्ये सुद्धा खूप संघर्ष करावा लागला आणि मलाही गेले 30-35 वर्ष संघर्षच करावा लागतोय. चालायचं आता शेवटी जे विधिलिखित असतं तेच होत असतं. संघर्ष तर हा करावाच लागणार आहे आणि संघर्ष काय मी माझ्या व्यक्तीच्या जीवनासाठी करत नाही, हा संघर्ष जनतेसाठी आहे. आणि आत्ता तर आजची 2024ची तर परिस्थिती अशी आहे की आता जनतेमध्ये संघर्ष सुरू झालेला आहे. आतापर्यंत मला संघर्ष करावा लागायचा, पण आता परिस्थिती अशी झाली की जनता संघर्षमय झाली आता, म्हणजे मतदारसंघापुरती बोलायची झाली तर. आणि आपल्याला माहिती आहे, एकदा जर जनतेने ठरवलं तर काय होऊ शकतं हे काही लोकशाहीमध्ये वेगळं सांगण्याची आवश्यकता असं मला वाटतं.
तालुक्यामध्ये खरं तर इतर तालुक्यांमध्ये विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये नेता लोकांना म्हणजे मतदारांना काय करायचं सांगतो, पण इंदापूर तालुक्यामध्ये मात्र आता जनता मतदार पाटील साहेबांना सांगतायत की आपण काय करायचं, असा एवढा मोठा उद्रेक झालाय. म्हणजे आज जर तुमचा कार्यकर्त्यांचा मेळावा बघितला किंवा एका मेसेजवर आलेला 2-2.5 हजार कार्यकर्त्यांनी जवळजवळ त्यांची ती बंडखोरीचीच भावना आहे, काय सांगा?
नाही, काय होतं, प्रत्येक मतदार आणि जनता ही संयमानं शांतपणानं सगळ्या गोष्टी पाहत असते आणि मग एक मर्यादा ओलांडल्यानंतर मग त्या गोष्टीचा उद्रेक होतो. दुर्दैवानं आमच्या इथं बहुतेक ती मर्यादा ओलांडल्या गेलेली आहे आणि म्हणून जनतेमध्ये आता उद्रेक निर्माण झालेला आहे. गेले 10 वर्ष झालं सत्तांतर झालं, काही लोकांना वाटलं ठीक आहे, साहजिक आहे, लोकशाही आहे, कोणाला कुणी मतं द्यायची हा जे त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण 2010-14 नंतर जो काही 5-10 वर्षाचा जो प्रवास झाला ह्या तालुक्यातला, तो अत्यंत जनतेवरती अन्यायकारक आणि लोकांना उद्रेक करणारा, त्रास देणारा, त्यांचं नुकसान करणारा असा तो काळ गेला आणि ते सुद्धा एक कारण ह्याच्यामध्ये आहे. दुसरं कारण की कायमच ह्या इंदापूर तालुक्याला फसवलं का जातं? हे लोकांचा उद्रेक कधी होतो? ज्यावेळेस सातत्यानं काही घटना जर त्यांच्या मनाविरुद्ध घडत गेल्या तरच माणसं संघर्ष करतात. आपण एखादं आंदोलन करा आणि किती ताकद लावा या आंदोलन यशस्वी करायचे आपल्याला, आणि जनतेच्या मनात जर त्या आंदोलनाबद्दल जर भावना नसेल माणसं येत नाहीत, पुढारी येतील. आज हे जर चित्र बघितलं आपण तर लोकांनीच उत्स्फूर्तेनं हे लोकशाहीमध्ये ह्या निवडणुका हातात घ्यायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यामुळं आम्ही सगळा आता आढावा घेतोय, पण सातत्यानं होत असलेले अन्याय, सातत्यानं होत असलेली फसवणूक, सातत्यानं विविध विकास कामांमध्ये होत असलेलं राजकारण, ह्याला माणसं कंटाळली जातात.
खरं तर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचं मत आहे की तुम्ही तुतारी हातात घ्यावी, कारण बहुतेक जवळजवळ आपण 1000 लोकांपैकी विचारलं तर 750 लोक तर सहज सांगतात की ह्यावेळेस आपल्याला परिवर्तन करायचं आणि आपल्याला परिवर्तन केल्याशिवाय पर्याय नाही. कार्यकर्त्यांचं ऐकायचं की पक्षश्रेष्ठ?
नाही, आता असं आहे की शेवटी अजून बऱ्याच भागामध्ये मला जायचं आहे. एकदा सगळ्या लोकांचा सगळा एकदा आढावा होऊ द्या एकदा, आणि ते झाल्यानंतर मग आम्ही आमच्या नेत्यांशी पण चर्चा करू. अर्थात ते पण ह्या सगळ्या गोष्टीची माहिती घेत असतील, त्यांच्यापर्यंत या सगळ्या गोष्टीची माहिती जात असेल, जाणार, कारण निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आता. मग त्यांच्याशी एकदा बोलून मग ह्या सगळ्या वस्तुस्थिती त्यांच्यासमोर मांडून चर्चा करून मग पुढे ठरवू.
अवघ्या काही दिवसानंतरच आपल्याला समजणार आहे की इंदापूरची विधानसभा काय रंगत घेते.
रणसंग्राम, आरसा समाजमनाचा.